मेळघाट प्रादेशिकच्या सुसर्दा वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या दादरा जंगल क्षेत्राला लागून असणाऱ्या शेतशिवारात गेल्या 20 ऑगस्ट रोजी रविवारी सकाळच्या सुमारास वाघ शिरल्याने दादरा गावासह इतर 4-5 गावातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पुन्हा एकदा मंगळवारी दादरा येथील एका महिलेवर वाघाने प्राणघातक हल्ला चढवून तिला गंभीररित्या जखमी केल्याची माहिती पसरताच संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राप्त माहितीनुसार गीता सुखदेव धांडे वय 35 वर्ष ही महिला आपल्या शेतात असताना अचानकपणे तिच्यावर वाघाने प्राणघातक हल्ला चढवून तिला गंभीररित्या जखमी केले. सुदैवाने गीता वाघाच्या हल्ल्यातून थोडक्यात बचावली. मात्र वाघाने शेतातून 2 शेळ्यांना ठार मारून ओढत जंगलाकडे नेल्याची माहिती संबंधित वन विभागाने दिली आहे. या घटनेनंतर संपूर्ण दादरा गावात दहशतीचे वातावरण पसरले असून वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहनकर आपल्या दलबलसह दादरा शेत शिवाराला लागून असणाऱ्या जंगल क्षेत्रामध्ये गस्तीवर आहे. रॅपिड रेस्क्यू चंद्रपूर येथील एक चमू दादरा गावात मंगळवारी रात्री दाखल झाली असून ठिकठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावून वाघाचे लोकेशन घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सोबतच दादरा शेत शिवाराला लागून असणाऱ्या जंगल क्षेत्रात पिंजरा लावून वाघाला जेरबंद करण्याचे प्रयत्न वरिष्ठांच्या आदेशान्वये केले जाणार आहे, अशी माहिती वनपरिक्षेत्राधिकारी शुभांगी डेहनकर यांनी दिली आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी दादरा गावातीलच रहिवासी शोभाराम चव्हाण या शेतकऱ्याला त्याच्या शेतात प्राणघातक हल्ला करून इवन वाघिणीने ठार मारले होते. पुन्हा एकदा दादरा गाव शिवारात वाघाची दहशत पसरली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दादरा गावासह हिराबंबई, गोलाई, राणीगाव, भादुबल्डा, भवरसह कवडाझिरी गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दादरा गावात वाघाने धुमाकूळ घातल्यानंतर तात्काळ मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी मुख्य वन संरक्षक ज्योती बॅनर्जी यांची भेट घेऊन वाघाला तात्काळ जेरबंद करण्याबाबत सांगितले होते.
कल मेरी बात हो गई है और उनको मैडम को मैंने बोला भी कि मैं कल दादरा जा रहा हूँ और मैंने फोन करके बोला भी कि मैं आ रहा हूँ आज। और उसको पहले पकड़ना है भाई, एक ही विषय, बाकी कुछ नहीं। वो
पुन्हा एकदा दादरा गावात वाघाने धुमाकूळ घालून एका महिलेवर हल्ला केल्याची माहिती मिळताच आमदार राजकुमार पटेल दादरा गावात पोहोचले असून त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संबंधित वनविभाग पिंजऱ्याच्या मदतीने वाघाला जेरबंद करण्याचा प्रयत्न करीत आहेत. आमदार राजकुमार पटेलसह Dharniचे तहसीलदार प्रदीप शेवाळे आणि ठाणेदार अशोक जाधव यांनी गावातील दहशतीचे वातावरण बघता स्वतः गावात जाऊन नागरिकांची समजूत घातली आहे.
आज
प्रादेशिक कार्यालय में CCF madam से मुलाकात की और दादरा में जो घटना हुई है, आज टाइगर ने एक महिला के ऊपर जो अटैक किया था और साथ ही साथ में उसने दो बकरी भी मारे और इसके खबर मिलते ही RFO Dhenkar madam ने को मैंने फ़ोन किया और वो तत्काल दादरा के लिए रवानगी हुई। उन्होंने एक रिक्वेस्ट किया था कि एम्बुलेंस इधर उपलब्ध नहीं है, आप एम्बुलेंस भेज दिए। हमने एम्बुलेंस भी भेजा है, उनको Dharni SDH में लेके आ गए। टाइगर ने उनके ऊपर अटैक करते समय उनके चेहरे पे नाखून मारा है और योगायोग शायद उनको मारना नहीं था या कुछ है, उनके लेडीज की एक किस्मत थी कि वो टाइगर के अटैक से बच गए। वो आज मैं अमरावती आए थे और अमरावती में मुझे ऐसा लगा कि मैं बोला आप एक बार आप CCF madam से मिल लिया, अभी CCF madam से मिले, डॉक्टर बोंडे साहब खासदार वो भी बैठे थे, उनको भी बताया और उन्होंने अपने पथक भेज दिए हैं। और जब तक मैंने तो रिक्वेस्ट किया है कि मैंने बोला वो अगर मान लो आदमखोर होगा तो उसको पकड़ने में और उसको बाहर ले जाने में भलाई रहेंगी ताकि दोबारा अटैक ना हो। वो पूरी तरह से कोशिश कर रहे हैं कि उनके ये 2-4 दिन के अंदर अपने को पता चल जाएंगे कि उनको हम पकड़ने लायक है, वो आदमखोर है या नहीं है, उसकी हम जानकारी लेंगे और तुरंत कार्रवाई करेंगे, ऐसे उन्होंने आश्वासन दिया है। धन्यवाद।
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वाल सह शकील अहमद, विदर्भ न्यूज, Dharni.